परी काय करते ग? अयो, काय करते ग बाळा?
मामा तू आल्यावर
आलो की अगं, तू काय करते मगापासून बघतोय मी.
खाते दिसत नाही का?
होय, झालं की मग आता त्यातलं का चाटून खायचं सगळंच?
चाटून खावा लागत.
काय अग, मला पण घेऊन ये की थोडं.
थांबा हा.
आहे का मग? नाही, मम्मी कुठं आहे?
बाहेर गेली मग.
मला आणखी पाणी थोडं. हा, काय खायला पियाला आहे का नाही ना? कधी आलो तरी नाही. मम्मी बी गेली तिकडे. काय अगं ताई, एक घेऊन जा.
अरे मामा, जेवढं होतं ते खाल्लं मी, संपलंय सगळं. अचानक टपतला फोन करायचा होता की ये लागलोय मी.
मी अचानक आलो ग ताई, नाही तर मला माहित होतं काय यायचं नाही यायचं. हा, काय अगं ताई?
ओके, थांबा.
अरे मामा, मला खायला काय आणलं नाही का रे? ते का मन चालाय.
अगं बाई, मी कामाला बी जात नाही की. घरी झाल्या ती म्हातारी संग तुझ्या आजी संग भांडणं माझी, म्हणून आलो मी इकडं ताईकडं. भुका लागले ते बघ काय आहे का घरात, दी मला अगं खायला.
मम्मी गेली पाठीमाग तिच्या मैत्रिणीकडं, खायला नाही करत काय.
लका कवा आला?
या की दाजी. अहो आताच आलो की, दहा पंधरा मिनिटं झाली येऊन.
आताच आला का? फोन बिन करत आहे की जरा घरातनं निघलोय का काय आहे?
अहो कशाची किरकिर झाली तिथं माझ्या संग, आई संग.
अचानक टपकतो रे तू.
मग काय करावं, येऊ नका
तुला कुठे यायला कुठं नाही.
माझ्या बहिणीकडे येऊ नका मी का राहायच नाही का मी काय?
अरे मी तसं नाही म्हणत रे, तू अचानक टपकतो रे, फोन बिन करत जा की.
मग अहो मग काय येऊ नका हो दाजी, काय बोलताय तुम्ही राव? सारखं मला असंच बोलता बरं का तुम्ही. अहो
बर बर, आला ते आला, रिकामा रिकामाच आला असशील.
काय बी अहो मग दाजी आहे का कामात त्याला का मी काय काय? हा, हे आपली स्टाईल फक्त बघा तुम्ही.
अरे भुरट्या, जरा काम बिम करत जा की. काम नाही धंदा नाही मग घरची तरी कशी सांभाळते? नाही आला की इकडं आम्हाला ताप करतो परत.
तुम्ही समजून घ्या की राव दाजी मला. हा,
अरे समजून घेतलं की येतो ना तू दहा बारा दिवस राहिला इथं
मग असू दे की काय, मी काय लय जड आहे का तुम्हाला?
तर मला लाख रुपये पगार आहे ना, तुला जड आहे का?
अहो माझी ताई आहे का नाही तुमच्या पैसे सांगा बरं. हा,
अरे तुझ्या ताईला बी सांभाळायचं, तिचा बी खर्च उचलायचा, तू बी ये टपक मध्ये अजून आठ आठ दहा दहा दिवस,
असू दे की मग चार दिवसांनी मी काय लय तुम्हाला जड झालो होय.
चार दिवस. अरे काय पाहिजे की लग्नाला आला की कुठं चली बाळा?
जा आण जा. आलाय टपकलाय मधीतच मामा.
पाणी घेऊन ये मला ताई, पाणी आण ताई मला बाळा.
आई कुठे गेली बाळा तुझी? हा आण आण वट त्याच्या नरड्यात. लय काम करून टाणाकला तिकडे भांडणं करून आला तिथं आठ दहा दिवस खायला बाहेर दिसता ह्याचा.
दाजीराव तुम्ही लय टाकून दिले बोलायला लागलाय मला बरं का आता.
टाकून दिलं मग काम धंदा करावा चांगला राहिला असता तर तुला चांगलाच बरं.
अहो दाजी कामच नाही तर कसं करायचं सांगा मग.
कसा काम नाही राहिलं? किती काम करणार तू? तुझ तर काम आहे, तुलाच बरं काम नाही रे. कुठं गेला की चार दिवस करतो की घरी येतो, ताण पडला की लगेच घरी येतो.
मग लावा बरं मला काम येत आहे का लागतंय का?
काम बिम कर इथंच राहतो.
लावा मला काम, मी इथंच राहत
आता चार दिवस करतो टुर टुर गेल्या वेळेस तुला काम बघितलं किती दिवस राहिला तू तिथं कामाला? हा चार दिवस लगे मला जमत नाही मग
होतो ना. मला सांगा दोन दिवसाला मग याय जायचं मी कशानं पगार नव्हती देतोय का मला? याय जायचं कशानं मग मी?
याय जायचा विषय नाही. तू काम करू टिकून करत नाही. तुला लगेच थोडं काम जास्त झालं की मग तुम्हाला लय काम लागलं.
होय की, पण त्याने पगार पण देत नाही ती लवकर, काय करायचं मग?
पगार पण देत. पव्या मम्मी कुठे गेली?
माग शेजारणीकडे बांगड्या भरायला
बांगड्या भराय गेली होय.
अगं बाळा तुला पाणी सांगितलं होतं की अगं मी.
पाणी बिणी काय नाही, राहू दे परत पी. आली या तुझी बहीण आल्यावर पाहिजे तुला.
अहो कोरड पडली की दाजी. अहो काय तुम्ही बोलून तुम्हाला बोलून बोलून मला खरं कोरड पडली.
हो बरं किती दिवस राहणार आहे आता?
असू दे की चार पाच दिवस राहीना अजून, काय लय दिवस आहेत होय.
आला खाय आता, खा आमच्या जीवाला ताप खाय प्यायला. काम धंद्याचं तर नाव ना.
किती राव दाजी, मी अर्धी भाकर खाणारा माणूस आणि तुम्हाला लय जड जायला लागलो.
अरे अर्धी अर्धी म्हणतो तुला एका टायमाला तीन तीन भाकरी लागते ना अर्धी खायला दिसता तू दिसायला दिसता सुकडाय रे, खायला लय लागत आहे तुला.
थांबा माझ्या ताईला येऊ द्या, मी सांगतोच बघा तुमचं नाव.
आता सांग तुला काय ताईला वाटलं मी भेट वाटतो का ताईला?
मग
त्या सारखं तिचंच बेहो धावतो माझ्या ताईला येऊन माझ्या ताईला येऊन आलाय ते आलाय.
ए बाळा परी बाळा, ए परी बाळा, मम्मी कुठं आहे? बोलवून घेऊन या.
वेळ लागत मम्मीला.
मग येऊ की घरात काय का नाही टोपल्यात बघ की अगं भुका लय लागले ते अगं.
ए मामा, तू लग्न कवा करणार आहे?
अरे बाळा मी लगीन करणार आहे ग, पण पळून जाऊन करणार आहे, मी माणसात लगीन करणार नाही, लय खर्च असतो ग.
अरे मामड्या, पळून जाऊन लग्न करू नको. मी तुझ्या विश्वासावर मी बसले. तुझ्या लग्नात ना मला लय भारी घागरा घ्यायचा आहे.
अरे बाळा माझं लगीन कशी बी होती ग, पळून जाऊन होती कसं बी होती, मी लगीन करणार.
有人，
आणि तुला म्हणाल तसली मी परत परत फराक घेणारच आहे, घागरा घेणारच आहे की. आणि मी तुला बी फराक घेणार आहे, तुझ्या बापानं घेतली ना असली घेऊन देणार आहे तुला.
有人。
काय घागरा
अरे मामा, आणते तुला पाणी.
आण आण लवकर अगं लय ताण लागली या.
जा जा त्याच्या नरड्यात कोरड पडली असं जा जा पण त्याला.
किती उशीर असतो अगं ताय, ये लवकर.
बर बस मी येतो तिला बघून कुठे गेली.
बर बर या लवकर,
हा येतो येतो ती कुठे गेली मैत्रीच्या घरी.
भुका तर लागले ते. आणखी अगं बाई आणखी ताई आहे.
एकतर मामाने खायला आणलं नाही, आता ह्याला पळूनच लावते. अगं आजे, मामा लय वेळ झाला इकडं आलाय. नूच्या मैत्रीण बरोबरच बोलत बसलाय. एका तासाने घरी आलाय. किती वेळ झालं बोलत होता बघ की अगं. बोलव त्याला घरी. आज मला खायला बी आणलं नाही. लगेच लगे फोन करून बोलव. ठेव फोन. आता कसं वाटतंय मामा? आता थांबाले पाणी.
आईला परी पंधरा मिनिटं झालेला का गेली या? काय करते असलं पाणी आणते का काय आणते या? लय उशीर झाला लागा. पोटात तर कावळं ओरडायला लागले तर काय आमची बहीण कुठे गेली काय काय माहित. आईचा फोन आताच आलोय की आताच भांडणं केले ती माझ्यासोबत लगेच फोन बी. हॅलो, हा बोल की आई. का ग, काय झालं? अन काय झालंय? अगं सांग की काहीतरी झालंय काय नक्की. अगं घरी आहे मी. हा ताईच्या घरी आहे. काय झालंय? बरं आलो आलो थांब.
मामा धर पाणी.
अगं ताई आजीचा फोन आलाय. काय झालंय काय माहित, सारखाच फोन आलाय मला आणि मग ती अर्जंट घरी ये लवकर. काय झालंय काय माहित घरी. चाललोय मी घरी आता.
अरे मामा, मी आज केलता आजीला फोन, तुम्हाला खायला आणलं नाही का नाही? आता कसं वाटतंय? घरी गेलं तुझं गेम वाजणार. फटका बसल्यावर कळत तुला, कळन तुला काय केलंय. रिकाम्या हाताने माझ्याकडे यायचं नाही, काहीतरी खायला घेऊन येत जा. जा आता घरी पटकन.
तो काय तर काडी केली ना त्या म्हातारीला काय तर सांगून. आता घरी जातो, तुला आल्यावर बघ तुम्ही काय करते. बघतो आल्यावर.